नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर valvan recipeमधली आजची आपली रेसिपी आहे, पाहिलीच आहे तुम्ही, मस्त अशी कुरडई. आणि ही कुरडई आपण तांदूळ वगैरे न भिजवता तांदळाच्या पिठापासून म्हणजे भाकरीसाठी जे तांदूळ दळलेले असतात त्या पिठापासून बनवलेली आहे आणि अगदी तिप्पट फुलते आहे, तुम्ही पाहू शकता. थोड्याशा कुरडया मी इथे कलर टाकून बनवल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कलरची कुरडई कशी बनवायची म्हणजे ज-, तो जो कलर आता माझ्या कुरडईना आलेला आहे असाच जर कलर हवा असेल वेगवेगळा तर त्यासाठी ही ते मस्त मी व्हिडिओमध्ये सर्व दाखवलेलं आहे. इथे मी तुम्हाला एक कुरडई मस्त अशी तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे आणि हाताला अजिबात तेल वगैरे लागत नाही. आणि इथे आपण एक कुल-, कलरच्या ज्या कुरडई बनवलेल्या आहेत त्याही अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ म्हणजे भाकरीसाठी जे नॉर्मली तांदळाचं पीठ दळतो ते पीठ, आणि इथे अगदी अर्धा चमचा पापडखार आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. तर तीन वस्तू आणि पाणी एवढ्या वस्तूंनी मस्त अशी कुरडई आपली बनवून तयार होते. तर हे तांदळाचं पीठ जे मी घेतलेलं आहे ते तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून, हे रेशनचे तांदूळ आहेत तर रेशनच्या तांदळाचं पीठ आहे, दोन ते तीन वेळा धुवून फॅनखालीच हे तांदूळ मी सुकवलेले आहेत. आणि असे तांदूळ सुकवून मी नेहमी भाकरीसाठी घरी पीठ बनवून ठेवते, तर तेच पीठ इथे आपण घेतलेलं आहे. इथे मी एक पातेल्यामध्ये पीठ घेतलेलं आहे, त्याच पातेल्याला आपल्याला दोन पातेली पाणी घ्यायचं आहे. म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याच्या मापाने दोन भांडी पाणी घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता हा सो-, थोडं थोडंसं पाणी घालून हे बॅटर जे आहे, हे जे पीठ आहे ते कुरडईचं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. एकाच वेळेला सर्व पाणी घालायचं नाही, तुम्ही इथे पाहू शकता अगदी थोडं थोडं मिक्स करत इथे अशा प्रकारे मी सर्व एक भांडं जे पाणी आहे ते घालून घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या भांड्यातलं आपल्याला इथे अर्धं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि अर्ध्या पाण्यामध्ये आपण हे पीठ शिजवणार आहोत. तर इथे मी अर्धं पाणी घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे छान असं आपलं कुरडईचं बॅटर जे आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे, अजिबात त्याच्यामध्ये गुठळी वगैरे नाही. इथे मी जाडसर अशी कढई घेतलेली आहे आणि जे अर्धं पाणी आपण ठेवलं होतं ते सर्व टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं त्याच भांड्याने दोन भांडी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एकला दोन भाग असं करायचं आहे. तर इथे एक अर्धा चमचा पापडखार मी घालत आहे. कुरडईमध्ये पापडखार घातली तर चव छान लागते आणि नाही घातली तरी अशाही कुरडई छान होतात. इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि झाकण लावून याला छान एक उकळी येऊ दिली आहे. याला छान उकळी आल्याच्या नंतर एका हातामध्ये अशा प्रकारे एक लाटणं आणि दुसऱ्या हातामध्ये आपण जे भिजवून ठेवलेलं पीठ आहे ते ओतायचं आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत आणि गुठळ्या होऊ नयेत, एकसारखं पीठ शिजायला हवं आहे त्यासाठी आपल्याला इथे लाटणं घ्यायचं आहे. लाटण्याने कसं बऱ्यापैकी पीठ जे आहे ते आपल्याला हलवता येतं, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे सर्व पीठ मी घालून घेतलेलं आहे आणि एक पाच सहा मिनिटांमध्ये अशा प्रकारे थोडंसं पीठ जे आहे ते घट्टसर व्हायला आलेलं आहे. आणखीन थोडंसं घट्ट झाल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला एक पाच मिनिटं या पिठाला वाफ देऊन घ्यायची आहे.
तर एक पाच मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं बऱ्यापैकी सर्व व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर बऱ्यापैकी त्याच्या गुठळ्या वगैरे सर्व मोडलेल्या आहेत, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत आणि परफेक्ट अगदी कढईला वगैरे कुठेही पीठ न लागता छान असं पीठ आपल्याला उलटं करता येतं, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावर झाकण ठेवून परत एक पाच मिनिट मी त्याला छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. तर हे कुरडईचं पीठ आहे ते शिजण्यावरच अवलंबून असतं, म्हणजे हा चीक आहे तो शिजण्यावरच आपली कुरडई कशी बनते हे डिपेंड आहे. त्यासाठी कुरडईचं पीठ जे आहे किंवा चीक जो आहे तो अगदी परफेक्ट शिजवून घ्यायचा. तर इथे मी साधारण वीस ते पंचवीस मिनटं हे चीक शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पीठ सर्व बाजूने दाबून याच्यावर झाकण ठेवून आणखीन एक सात ते आठ मिनिट मी इथे छान वाफ देऊन घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपलं कुरडईचं चीक जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. इथे मी थोडंसं हातावर घेऊन दाखवत आहे तर ते कुठेही हाताला चिकटत नाही, याचा अर्थ पीठ बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे पीठ गरम असतानाच आपल्याला याची कुरडई बनवायची असते. तर इथे मी थोडंसं प्लास्टिकची बॅग आहे माझ्याकडे, त्याच्याकडे थो त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे, अगदी थोडं तेल लावायचं आहे. आणि ही प्रोसेस नाही केली तरी चालेल, पण थोडं मी इथे कलरची पण कुरडई बनवणार आहे म्हणून मी थोडंसं बॅटर जे आहे, चीक जो आहे तो थोडं मळून घेत आहे, अगदी एखाद मिनिटसाठी, जास्त मळायची गरज नाही. तुम्हाला समजत असेल की इथे मऊसूद असं आपलं पीठ इथे कुरडईचं बनवून तयार झालेलं आहे. एक एक दोन मिनिटासाठी फक्त मी इथे मळून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे दोन भांडी घेतलेली आहेत. दोन भांडीमध्ये मी एकामध्ये लाल आणि एकामध्ये पिवळा कलर माझ्याकडे आहे, तर तो घालून इथे मस्त कलरची कुरडई बनवणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे सर्व कलर जो आहे तो पटकन असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे छान असं मी दोन्ही कलर मिक्स केलेला आहे. थोडंसं व्हाईटसुद्धा बॅटर घेतलेलं आहे. या वाटीमध्ये मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स केलं आहे आणि अशा प्रकारे माझ्याकडे साचेच्या दोन जाळ्या आहेत, म्हणजे आपल्याला इथे कुरडई जी आहे ते बारीक किंवा मोठी त्याच्यातून काढता येते. तर अशा प्रकारे सुरुवातीला मी त्याला पाण्याचा हात लावून त्याच्यामध्ये थोडंसं हे कुरडईचं बॅटर घातलेलं आहे व्हाईट कलरचं. त्यानंतर थोडं इथे मी येलो जो कलर आपण पिवळा कलर बनवून घेतलेला आहे तो एक साईडला घातलेला आहे. तर हाताच्या साहाय्याने अगदी परफेक्ट असं हे बॅटर जे आहे ते त्या सोऱ्यामध्ये किंवा साच्यामध्ये अगदी परफेक्ट घालून घ्यायचं. त्यानंतर इथे जे लाल कलरचं बॅटर बनवलेलं आहे ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. परत मी त्याच्यावरती थोडंसं व्हाईट बॅटर घालणार आहे आणि थोडंसं आपल्याला इथे येलो बॅटर घालायचं आहे. तर जो हा सोऱ्या आहे किंवा साचा आहे तो अगदी जास्त न भरता, वरपर्यंत न भरता थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. अशा प्रकारे इथे तुम्ही पाहू शकता एका पॉलिथिन पेपरवर, प्लास्टिकच्या पेपरवर मी ही कुरडई काढून घेत आहे. तर अगदी परफेक्ट अशी आपली कुरडई कुरडई बनते आहे, तुम्ही पाहू शकता कुठेही तुटत नाही आणि अगदी परफेक्ट तार धरलेली आहे. म्हणजे कुरडईचं आपलं जे चीक आहे तो अगदी परफेक्ट शिजलेला आहे. म्हणजे याला ना तांदूळ भिजवायची गरज आहे दोन ते तीन दिवस, त्यानंतर ना मिक्सरला वाटत बसायची गरज आहे. अगदी पटकन भाकरीच्या पिठापासून ही कुरडई अगदी परफेक्ट बनलेली आहे. तर इथे मी व्हाईट कुरडई बनवणार आहे, तर थोडेसे मोठी शेवेची जी जाळी असते त्याच्यातून बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता मोठ्या जाळीमधून सुद्धा अगदी सरसर आपलं हे बॅटर जे आहे कुरडईचं ते पडत आहे. कुरडई कुठेही तुटत नाही, मस्त असं आपली कुरडई ते बनवून तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे ह्या कुरडई आम्ही घरामध्ये एक दिवस आणि दोन दिवस उन्हामध्ये म्हणजे ग्रिलमध्ये मी अक्षरशः एका परातीमध्ये वगैरे घालून ही कुरडई सुकवणार आहे, कारण आमच्याकडे टेरेसवर ऊन येत नाही पत्रे असल्यामुळे. त्यामुळे यावर्षी सर्व वाळवणीचे पदार्थ मी घरामध्ये सुकवून थोडंसं एक दोन तासासाठी ग्रिलमध्ये सुकवून घेतले आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा आपल्या इथे सुरेख कुरडया बनवून तयार झालेला आहेत. कलरही फार सुंदर आलेला आहे, व्हाईट कलरही अगदी सुंदर आलेला आहे आणि ज्या कलरफुल कुर कुरडया बनवल्या होत्या त्याचा कलरही परफेक्ट आहे, म्हणजे अगदी जास्त नाही किंवा कमी नाही. तर इथे इथे आपण कुरडई तळूनही पाहूया. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये टाकल्या टाकल्यावर मस्त अशी फुलून येत आहे आणि मेन म्हणजे या कुरडईला अजिबात तेल वगैरे राहिलेलं नाही, अगदी ड्राय अशी सुकी अशी कुरडई बनवून मस्त कुरकुरीत बनवून तयार होते. आणि जी कलर टाकलेली जी कुरडई आहे तीही तुम्ही पाहू शकता फार सुंदर दिसत आहे. तर टेस्टही फार सुंदर होते. याच्यामध्ये आपण फक्त मीठ आणि थोडंसं पापडखार घातलेलं आहे. तर कुरडई सुंदर झालेली आहे आणि कुरडईचा कलर काळपटही पडलेला नाही, अगदी परफेक्ट अशी कुरडई बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही तांदळाच्या पिठाची कुरडई जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.